अशा ज्या केसेस आहेत की जिथे आता हाताबाहेर गोष्ट गेलेली आहे आणि मुलं ॲडिक्ट झालेली आहेत की नाहीच ऐकत आहेत आणि काय करावं काही कळत नाही आहे, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
खूप महत्त्वाचा मुद्दा आहे अमृता. म्हणजे पहिली गोष्ट मला सांगायची, स्ट्रॉंगली सांगायची आहे पालकांना की जसं दारू, सिगरेट हे व्यसन लागू शकतं आणि व्यसन लागल्यानंतर ते त्यांच्या कंट्रोलमध्ये नसतं, तसंच मोबाईलचं सुद्धा व्यसन लागू शकतं आणि एकदा ते व्यसन लागलं की त्यातनं बाहेर निघणं त्यांच्या ताब्यात नसतं. म्हणजे मारून मुटकून मुलांना ह्याच्यातनं बाहेर काढता येत नाही हे लक्षात घ्यायचं.
हं.
व्यसन लागलंय का नाही हे कसं कळणार?
हं.
तर त्यांच्याकडनं मोबाईल काढून घेतल्यानंतर जर ते स्वतःला ताब्यातच ठेवू शकत नसतील, ते खूप चिडचिड करत असतील, ते व्हायलंट होत असतील किंवा ते एकदम विझून जात असतील की काहीच करता येत नाही आहे.
बरं. हं. ओके.
सो ही ती लक्षणं आहेत की याचा अर्थ त्यांना ते ॲडिक्टिव्ह आहे.
बरं.
म्हणजे तेवढा वेळ मोबाईल लागतोच, त्या वेळेला मोबाईल लागतोच, काही नसलं की मला मोबाईलमध्येच जावं लागतं, असं ज्यावेळी घडायला लागतं आणि त्यावेळेला जर मोबाईल नाही मिळाला तर अस्वस्थता निर्माण होते, टोकाची अस्वस्थता निर्माण होते.
बरं. बरं.
असे जर ऑब्झर्वेशन्स असतील तर माझं म्हणणं आहे की तुम्ही त्याला कंट्रोल करायच्या भानगडीत पडू नका, सरळ प्रोफेशनल हेल्प घ्या, काउन्सिलरकडे जा आणि त्यांना काउन्सिलिंग करून घ्या, कारण ते नुसतं कंट्रोल करून होणार नाही आहे.
बरं. ओके. बरं. नाही होणार. बरं.